समायोजन झालंच पाहिजे. समायोजन न करणारा प्रशासन मुर्दाबाद. पावसामध्ये बोलणारा प्रशासन मुर्दाबाद. मायबाप सरकार थकीत वेतन त्वरित द्या. मायबाप सरकार थकीत वेतन त्वरित द्या.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी नर्सेस व कर्मचाऱ्यांचे आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावरती धरणे आंदोलन सुरू आहे. आपल्या प्रलंबित मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आयटक संघटनेच्या वतीने आझाद मैदानात जोरदार आंदोलन सुरू आहे आणि याच संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधला आहे.
आज 16 जून 2025 रोजी मुंबई येथे आम्ही आझाद मैदानावर भर पावसामध्ये आंदोलन करत आहोत. कारण की आमचं मागील 3-3 महिन्यापासून थकीत वेतन आहे आणि ते आज आम्ही आरोग्य भवना येथे जाऊन तिथे आमच्या थकीत मानधन वेतनाविषयी मागण्याविषयी गेलो होतो. तेथे कोणीही अधिकारी तिथे म्हणजे उपस्थित नव्हते. आमची हीच मागणी आहे की एक तर थकीत वेतन द्या, नाहीतर विषाची पुडी द्या. कारण आज आम्ही 3-3 महिन्यापासून किती उपासमारीची वेळ आली आहे. एकतर एवढ्या कमी पगारावर आम्ही पूर्ण कुटुंब चालवतो, त्यामध्ये आमचे 3-3 महिन्याचे वेतन नाही. 15-15 महिने झाले GR निघून. शासन फक्त म्हणतो की तुमचं समायोजन करणार, परंतु अद्यापही अजून त्याविषयी कोणतीही कारवाई पुढे गेलेली नाही. अजून नवीन जे सचिव आहे तर त्या साहेबांनी सुद्धा असं म्हटलं आहे की आम्हाला त्याविषयी अभ्यास करावे लागेल. अजून किती वर्ष आमचं समायोजन विषयी तुम्हाला अभ्यास करायचं हे मायबाप सरकारने आम्हाला सांगावे, नाहीतर आम्हा सर्वांना विषाची पुडी द्यावी. कारण आम्ही 23 जून रोजीपासून अन्नत्याग करून आमरण उपोषण करणार आहोत. पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही नागपूर येथे संविधान चौकामध्ये आमरण उपोषणसाठी सर्व महिला कंत्राटी नर्सेस तेथे बसून अन्नत्याग करून सरकारला हे दाखवून देणार की तुम्ही समायोजन न केल्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर येऊन अन्नत्याग करायची वेळ आलेली आहे.
नमस्कार, मी सेजा रसा रत्नागिरी जिल्ह्यामधून आलेलो आहोत. तसंच रत्नागिरी, नंदुरबार, गडचिरोली, अमरावती, नाशिक अशा अनेक जिल्ह्यातून जवळजवळ 33 जिल्ह्यातून इथे आमच्या कंत्राटी आरोग्य सेविका ANM व GNM अशा आम्ही जमलेलो आहोत. एवढ्या मोठ्या पावसामध्ये आमच्या इथे रत्नागिरीत सगळ्या जिल्ह्यांमध्ये एवढे मोठे महाभयंकर पूर आलेले आहेत, तरी त्या पुराची आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कशासाठी आलेलो आहोत की आमचा GR निघून म्हणजे समायोजनाचा आमचा GR निघाला 14 मार्च 2022 रोजी आमचा GR निघाला, पण शासनाने 15 मार्च 15 महिने झाले तरीसुद्धा त्याची दखल आत्तापर्यंत घेतलेली नाही. ही फार दयनीय अवस्था आहे. एखाद्या मंत्र्यांच्या घरी जर त्यांचे नातेवाईक किंवा स्वतः मंत्री साहेब आजारी पडले किंवा त्यांना बीपीची गोळी असेल किंवा त्यांना शुगरची गोळी असेल तर एक दिवस तरी ते न टाळता घेतात का? का त्यांचा बीपी वाढेल किंवा त्यांचा शुगर वाढेल आणि त्यांच्या शरीरावर परिणाम होईल, त्याच्यामुळे घेतात ते. पण आम्ही लोक एवढा 15 महिने झाले तरी आमचं समायोजन झालेलं नाही आणि GR निघाले. आमच्या न्यायालयाने सुद्धा आम्हाला कोर्टाने आदेश दिलेले आहेत शासनाला, महाराष्ट्र शासनाला, की तुम्ही ह्यांचं समायोजन करा. पण तरीसुद्धा हे सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. कशाची वाट बघताय तुम्ही की आम्ही आंदोलनं करतोय सगळीजण एवढी मिळून? आज आमच्या इथे एवढ्या ANM आहेत, एवढ्या GNM आहेत की त्यांचे एज आता 58 आहे, कोणाचं 57 आहे. कधी त्यांनी नोकरी करायची? त्यांची नातू नात स्वतः आता त्या वयाला आलेली आहेत. मग त्यांनी काय मरायचं, काय करायचं? म्हणजे तुम्ही आम्ही आमरण उपोषणाची वाट बघताय का आणि आमचा जीव द्यायची अशी वाट बघताय का तुम्ही? म्हणून सरकारला एकच सूचना आहे आमची, जर आत्ता तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलं नाही आणि आमच्या एवढ्या मागण्यांकडे तुम्ही मान्य नाही केलात तर खरंच आम्ही स्वतः पेटून स्वतःला घेऊ आणि शासन त्याला जबाबदार असेल. दुसरी आमची मागणी अशी आहे की घरदारात आमच्या सगळी उपाशी मरतायत का? तर 3 महिने आमचा पगार झालेला नाही. का देऊ शकत नाहीत पगार तुम्ही? तुम्ही नवीन आता 58 वर्ष रिटायर झालेले आहेत, त्यांना आणि 2 वर्ष एक्स्ट्राचे घेऊन तुम्ही त्यांना कंत्राटी म्हणून नोकरी देणार आहात. मग आम्ही काय करायचं? नवीन पिढीने आम्ही काय करायचं? आम्ही प्रशिक्षण घेतलंय, आम्ही 17 वर्ष नोकरी केलं, आम्ही काय करायचं? आणि तुम्ही सरळ सेवा भरतीचे आदेश देत आहात. म्हणजे यासाठी सरकारला वेळ आहे, पण आमच्याकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही. म्हणून नाविलाज एवढ्या पावसामध्ये आम्ही हे आमचं चौथं आंदोलन आहे ह्या 2 महिन्यातलं. म्हणून मायबाप सरकारला आमची एवढीच विनंती आहे की आमचं समायोजन लवकरात लवकर करा.
महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील कंत्राटी नर्सेस मागील 3 महिन्यापासून वेतन न मिळाल्यामुळे त्रस्त झालेले आहेत. पहिल्यांदा वेतन का झालं नाही या संदर्भात विचारणा करण्यासाठी म्हणून ह्या सगळ्या नर्सेस राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे संचालक तथा आयुक्त यांना भेटायला आरोग्यमध्ये गेले होते. त्या ठिकाणी माहीत होताच हे लोक येणार आहेत म्हणून एकही अधिकारी त्या आयुक्त कार्यालयामध्ये उपस्थित नव्हता. त्यामुळे त्याचा निषेध करण्यासाठी आता आझाद मैदानावरती या ठिकाणी आलेलो आहोत. महाराष्ट्र सरकारने 14 मार्च 2024 रोजी एक शासन निर्गमित करून उच्च न्यायालय औरंगाबादच्या निर्णयानुसार 10 वर्ष सेवा व त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांचा समायोजन करण्यासाठी म्हणून या ठिकाणी प्रामुख्यानं शासन निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळे आज सरकार मात्र 15 महिने होऊन देखील समायोजनाचे आदेश काढत नाही. त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी भर पावसामध्ये कंत्राटी युनियन आयटकच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन करतो आहोत आणि सरकारला इशारा देत आहोत की या 15 दिवसात सरकारने जर योग्य निर्णय घेतला नाही तर मंत्रालयापुढे या कंत्राटी नर्सेस बसतील याची सरकारने जरा सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतला 14 मार्चला ऐतिहासिक निर्णय घेतला, त्याबद्दल सरकारचे आभारी व्यक्त करतो. परंतु माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसे उपमुख्यमंत्री या ठिकाणचे आपले अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे आणि आरोग्यमंत्री आपले आंबेडकर साहेब यांना सगळ्यांना विनंती आहे की तात्काळ निर्णय घ्या, अन्यथा या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुरू केला जाईल.
या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचे घेतं हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.